दात करून पोट भरल असा विचार करणारे काही भामटे असतात जे तुमच्या शेतीचा बांध कोरण्याचा प्रयत्न करता. हो, शेतीचा बांध. आजचा विषय थोडा वेगळा आहे, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्यांना याविषयी ज्ञान नाही त्यांना जागरूक करणारा आणि जे भामटे आहेत, म्हणजे भामटे यासाठी म्हटलो मी की स्वतःचं अनेक मोठं क्षेत्र असतानाही दुसऱ्याचा बांध कोरून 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 स्वतःचं क्षेत्र वाढवण्याचा प्रयत्न करणारे जे भामटे आहेत त्यांना थोडासा धक्का देणार आहे. त्याचं कारण असं की आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेतीचा बांध कोरणारे किंवा बांध कोरून अतिक्रमण करणारे जे शेतकरी असतात, शेतकरी त्यांना म्हणता येणार नाही कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा असतो, असे भामटेच मानता येईल त्यांना. असे जे भामटे असतात त्यांच्या विरोधात आपण कशा पद्धतीने कारवाई करू शकतो किंवा सरळ सरळ त्यांना हातही न लावता कशा पद्धतीने आपले क्षेत्र जे आहे ते काढून घेऊ शकतो, या संदर्भात मी एक व्हिडिओ या ठिकाणी करत आहे. आणि हा व्हिडिओ करण्याच्या पूर्वीच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे. आणि हो, हे लक्षात घ्या, जर तुमचा शहर हद्दीतही प्लॉट असेल आणि तिथं जर थोडंफार 19-20 झालेला असेल तर तीही आपण या माध्यमातून जी कारवाई करून आपल्याला या ठिकाणी न्याय मिळू शकतो असं या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शेतीचा बांध कोरणे, शेजारच्याने थोडेफार अतिक्रमण करून तुमची जागा थोडीफार प्रमाणात बळकावण्याचा प्रयत्न करणे, या सगळ्या संदर्भात Maharashtra जमीन अधिनियम 1966 नुसार 132 ते 146 या कलमांमध्ये आपल्या जमिनीवर कोणी जर थोडंफार अतिक्रमण केलं असेल किंवा आपला बांध कोरलेला असेल तर त्यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई करायची हे डिटेल्स दिलेले आहे. ही कारवाई करण्याच्या आधी आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो की आपण अशी कारवाई करताना शक्यतो शक्तिबळाचा वापर न करता युक्तिबळाचा वापर करावा. म्हणजे कुठेतरी हाणामारी करायची आणि समोरच्याला मानसिकदृष्ट्या असं दाखवायचं की आपण खचलेलो आहे, असं न करता एकदम शांतीत क्रांती करायची आणि त्याचा पूर्ण बँड वाजवायचा. अशा पद्धतीने या कायद्याचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो.
ठीक है, तो सुधर जाओ, सुन लो मेरी बात, ठीक है।
त्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला जो होणारा मानसिक त्रास आहे, होणारा आपला खर्च आहे आणि त्या खर्चाची जी रक्कम आहे त्याच्याबरोबरच त्यांनी आतापर्यंत आपल्या अतिक्रमण केलेल्या क्षेत्रामध्ये जी पिकवलेली पिके आहेत त्यातून मिळणारी जी रक्कम आहे ती कशी मिळवायची हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा लागणार आहे. तर हा कायदा काय सांगतो, तर हा कायदा असं सांगतो की याच्यामध्ये तुमचा बांध कोणी कोरलेला असेल आणि तो तुम्हाला सिद्ध करायचा असेल. अनेक व्हिडिओमध्ये मी बघितलंय की असं म्हटलं जातं की शूटिंग काढा, रेकॉर्डिंग करा, याची कशाचीच गरज पडत नाही. आपल्याला आपली शासकीय मोजणी सगळ्यात पहिले करून घ्यायची असती. आपण आपली शासकीय मोजणी केली की त्याच्यानंतर आपल्याला आपल्या जमिनीच्या ज्या सीमा आहेत त्या कळतात. आणि बऱ्याच वेळा तुमच्या शासकीय मोजणीच्या वेळेसच समोरचा शेजारचा जो असतो, जो शेती करणारा असेल किंवा शेजारी असेल, तो जो व्यक्ती असतो तो तिथे 100 पैकी किमान 90% फसतो. तो काय करतो की आपलं ज्यावेळेस आपण मोजणी करतो आणि आपलं क्षेत्र निघतं, तर ते क्षेत्र निघाल्यानंतर आपण त्याच्या ज्या सरकारी खुणा आहेत त्या करून ठेवायच्या असतात. त्या खुणा करत असताना तो खोडसाळपणे त्या खुणा मिटवण्याचा प्रयत्न करतो किंवा तुमचे जे पोल आहेत ते रोवून न देणे, तिथे वाद घालणे असे प्रयत्न करतो. त्याने जागेवर तुमच्याशी वाद घातला तर तुम्ही पोलिसांच्या मदतीने हे पोल जे आहे ते पूर्णपणे रोवू शकतात. त्यासाठी तुम्हाला पोलीस स्टेशनला फक्त एक अर्ज द्यायचा आहे आणि त्यांनी तुमच्या खुणा पुसण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही एक साधा अर्ज दिला तरी पोलीसही समोरच्याला उचलून घेऊन जातात. पोलिसी कारवाई होईल नाही होईल हा नंतरचा भाग, परंतु तुमच्या अर्जामुळे तुमच्याकडे त्यांनी तुमचा बांध कोरल्याचं, तुमच्या क्षेत्रात अतिक्रमण केल्याचं एक नवा एव्हिडन्स तुम्हाला मिळतो आणि तुम्हाला जे व्हिडिओ फोटो जे आहे त्याचं काही टेन्शन राहत नाही. त्यानंतर सिंपल काम करायचंय, Tahsildar किंवा उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत साहेबांकडे 145 आणि 147 अन्वये एक अर्ज द्यायचा आहे. त्यानुसार अशा अशी जी घटना घडलेली आहे त्याच्यावर कार्यवाही करावी अशा संदर्भात त्याच्यामध्ये नमूद करायचं आहे. सर्वोच्च अधिकार या संदर्भातले जिल्हाधिकारी साहेबांकडे असतात. त्यानंतर संबंधितांना नोटीस बजावून त्यांचं म्हणणं देखील ऐकून घेतलं जातं. परंतु तुमच्याकडे दोन एव्हिडन्स सगळ्यात मोठे असतात. सगळ्यात महत्त्वाचा तुमचा सरकारी मोजणीचा पुरावा आणि तुम्ही दाखल केलेला पोलीस अर्ज. याच्यानुसार त्या समोरच्याला वाटत असतं की आपल्यावर काही वाकडं होऊ नाही शकत, आपल्यावर काही कारवाई नाही होऊ शकत, त्याला बरोबर पूर्ण धसकट घुसायचं जे काम आहे ते होतं. त्यानंतर आपल्याला जर मनाला शांती मिळाली नाही आपला प्लॉट जो आहे तो पूर्ण मिळाल्यानंतर, तर आपण दिवाणी न्यायालयात आपला नुकसान भरपाईचा दावाही दाखल करू शकता आणि त्याच्यानुसार आपल्या क्षेत्रामध्ये त्यांनी पिकवलेलं जे पीक आहे आजपर्यंत त्याचे पैसेही आपण वसूल करू शकतात. मित्रांनो, मी तुम्हाला जी माहिती देत आहे ती काही काही वेळा स्वतःच्या अनुभवानुसार देत आहे आणि काही काही वेळा मी पूर्ण अभ्यास करून देत आहे. आपल्याला माझे Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील ते नक्की शेअर करा, लाईक करा आणि आपणही सबस्क्राईब करून इतरांनाही आपलं हक्काचं चॅनल हे सबस्क्राईब करायला लावा. जय हिंद, जय Maharashtra.